आज आपण दहीबुत्ती करणार आहोत. तर अर्ध्या वाटी तांदळाचा भात मी शिजवून घेतलेला आहे. हे वाडग्यात मी काढून घेतलाय. दहीबुत्ती तर जरा भाताचा प्रकार आहे हा. आणि त्याच्यासाठी मी याच्यामध्ये एक ह्या चमचाने एक चमचा साखर टाकली आणि हे गोड घट्ट दही करून घेतले. तर हे दही आपण ह्याच्यावर सोडायचंय, टाकायचंय. थोडं दूध घालायचंय थोडंसं, आणि आता मीठ घालायचं आपल्याला. ह्या चमचानं अर्धा चमचा मीठ घालूयात आपण चवीपुरतं. हे घट्ट गोड घट्ट दही आहे बरं का. मी एक चमचा तुम्हाला सांगितले की मी दह्यामध्येच साखर कालवून मिक्स केली आणि हे गोड घट्ट दही मी घातलेलं आहे. आता आपण हे सगळं एकसारखं मिक्स करून घेऊ. आणि आता फोडणी करायला आपण कढई ठेवणार आहोत. हे आपण तेल तापवून घेतले छान आणि त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. आता आपण लहान करूयात गॅस आणि त्यामध्ये आपण डाळ घालून घेऊयात. एक चमचाभर हरभऱ्याची डाळ, एक उडदाची डाळ एक चमचा. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया मस्त छान. ही लाल करून घ्यायची अशी डाळ चांगली त्याच्यामध्ये तळून घ्यायची छानपैकी. त्यामध्ये आपण आता घालू हिरव्या मिरच्या, एक एक दीड दीड हिरवी मिरची घेतली आहे मी. मिरची छान ह्याच्यातच परतून घ्यायची आपल्याला. काजू पाकळी चार पाच काजू घेतलेत मी पाकळ्या करून. आता कढीपत्ता घेऊ आपण थोडा, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, छान परतू द्यायचं. तुम्ही पाहू शकता छान आपल्या झालेला आहे. कढीपत्ता आहे, कोथिंबीर, मस्त सुवास येत आहे.
आता आपली फोडणी तयार झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये सगळं घालून घेऊया. गॅस बंद करून टाकू. ही फोडणी आपण सगळी घालून घेऊया त्यामध्ये. हा तुम्ही पाहू शकता किती कलर छान आलेला आहे आपला दहीबुत्तीला. अशा प्रकारे आपली ही दहीबुत्ती तयार झालेली आहे. किती झटपट होणारी रेसिपी आहे ही तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही नक्की करून पहा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान प्रकार आहे हा आणि झटपट होणारा. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.